बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीएला मिळालेल्या भव्य विजयावर अमरावतीचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी तीव्र प्रतिक्रिया देत विरोधकांवर जोरदार टीका केली. ज्या राहुल गांधींनी वोट चोरीचा फेक नेरेटिव्ह पसरवून मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना जनतेने अक्षरशः लाथाडलं. बिहारच्या जनतेनं खोटं राजकारण नाकारत विकासाला कौल दिला, असे बोंडे म्हणाले. बिहारमधील महायुतीच्या विजयाबद्दल बोंडे यांनी जनतेचे मनपूर्वक आभार मानले. तेजस्वी यादव यांना जनतेने स्पष्टपणे नाकारलं. लोकांशी सातत्यानं संपर्क न ठेवणारे, केवळ सोशल मीडियावर राजकारण करणारे नेते यासाठीच पात्र आहेत, अशी टीका त्यांनी राजद आणि काँग्रेसवर निशाणा साधला. एनडीएच्या एकजुटीचे कौतुक करत बोंडे म्हणाले की हा विजय राष्ट्रीय पातळीवर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर जनतेला ठाम विश्वास दाखवतो. बोंडे यांनी बिहारमधील विजयाचा परिणाम महाराष्ट्रातही दिसून येईल असा विश्वास व्यक्त केला. हेच यश आम्हाला महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये मोठे बळ देईल. मुंबई महापालिकेसह सर्व नगरपालिकांवर भाजपाचा झेंडा फडकेल, असा दावा त्यांनी केला. तसेच ग्रामीण भागातही भाजप अधिक बळकट होईल असा विश्वास व्यक्त करत बोंडे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात पुन्हा भारतीय जनता पक्षाचे सरकार येईल. ग्रामीण भागातही मतदार विकासाच्या हाकेवर विश्वास ठेवत भाजपाला मोठा पाठिंबा देईल. बिहारच्या निवडणुकीनंतर एनडीए समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. या विजयाचा लाभ आगामी राजकीय समीकरणामध्ये होणार असल्याचे बोंडे यांनी स्पष्ट केले. Bureau report, Mandal news, Amravati.
Bihar विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष, जदयू, लोजपा आणि हम या महायुतीला अभूतपूर्व यश बिहारच्या जनतेने दिलेलं आहे. त्याबद्दल मी महायुतीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, बिहारच्या जनतेचं अभिनंदन करतो आणि आभारी मानतो. खरं म्हणजे या सर्व बिहारच्या जनतेने, माता भगिनींनी, युवा वर्गाने जाती पाती धर्माच्या भिंती तोडून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आहे. नितीश कुमार यांचं मागचं पाच वर्षाचं नितीश कुमार भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं, त्यावर विश्वास दाखवलाय आणि पुन्हा एक वेळा निक्षून काँग्रेसला, राजदला सांगितलंय की आम्हाला भ्रष्टाचार नको, आम्हाला जंगल राज नको, आम्हाला गुंडागर्दी नको, आम्हाला आम्हाला लठमारी नको, आम्हाला पाहिजे महिलांचं संरक्षण करणारं, युवकांना रोजगार देणारं, बिहारला समोर नेणारं प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या विचाराचं सरकार, भारतीय जनता पक्षाच्या विचाराचं सरकार. आणि एक नव्हे तर चौऱ्याऐंशी जागावर समोर भारतीय जनता पक्ष, पंच्याहत्तर जागावर राजद जदयू समोर, लोजपा तेवीस जागावर समोर, हमला चार जागा. आणि काँग्रेसचे हाल की ज्या राहुल गांधींनी फेक नॅरेटिव्ह पसरवला वोट चोरीचा, मतदारांना संभ्रमित करण्याचा प्रयत्न केला, त्यांना अक्षरशः लाथाडलं, या शब्दातच म्हणावं लागेल, त्यांना झिडकारलं, नाकारलं. तेजस्वी यादवला सुद्धा नाकारलं. काँग्रेसला तर अपक्षापेक्षा कमी जागा मिळाल्या आणि त्यामुळं लोकांशी संपर्क कधी न ठेवणारे हे लोक यासाठीच पात्र आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या समग्र कार्यकर्त्यांचं, त्यांनी स्वतःसाठीच नाही तर जदयूसाठी काम केलं, लोजपासाठी काम केलं, हमसाठी काम केलं, या एकजुटीचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हेच यश आम्हाला महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा मोठं बळ देईल. मुंबईमध्ये सुद्धा भाजपा येईल, सर्व नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकेल आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार बसेल.